मित्रांनो, हे एका विशिष्ट स्पायडरचं घरटं आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये शेकडो जातींचे स्पायडर आपल्याला बघायला मिळतात. ही एक त्याच्यातली वेगळी जात. हे स्पायडर हे चारी बाजूंनी आपलं जाळं पसरून एका गुहेसारख्या आकाराचं त्यामध्ये एक घर करतात आणि ते तिकडे घात लावून बसलेले असतात. आता ह्या घरट्यामध्ये तुम्हाला दिसेल, हे बघा, यामध्ये एक कोळी आहे आतमध्ये, जो त्याच्या शिकाराची वाट बघतोय. याच्यामध्ये एखादा प्राणी आला किंवा कीटक कोणता आला तर तो त्याला आतमध्ये खेचून घेतो. ही एक विशिष्ट पद्धतीची त्याची रचना आहे बनलेली आणि असे जाळे आपल्याला या सदाहरित वनांमध्ये बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात.